या दगडी आणि भरभक्कम वास्तूचा इतिहास खूप मोठा आहे. या भिंती जर बोलू लागल्या तर इतिहासाच्या पानावर एक ठळक अक्षरात नाव लिहिलेलं असेल, किशोरराजे निंबाळकर. लोखंडाचं सोनं करणारा परीस आपण कधीच अनुभवला नाही, पण त्या परिसापेक्षाही मौल्यवान माणूस आपण सर्वांनी अनुभवलेला आहे जळगावच्या जिल्हाधिकारी किशोरराजे निंबाळकर यांच्या रूपातून. ह्याच पायरीवरून एक आजोबा काठी टेकत टेकत वर चढत होते. चढताना त्रास होत होता तेव्हा वरच्या मजल्यावरून साहेब थेट खाली आले आणि इथेच पायरीवर बसून अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलं, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, अधिकाऱ्यांच्या समवेत बसून त्यांचे प्रश्न इथेच याच पायरीवरती सोडवले. कलेक्टर ऑफिसच्या पायरीवर बसून प्रश्न सोडवणारा एकमेव जिल्हाधिकारी आपण सर्वांनी पाहिला आहे, अनुभवलेला आहे किशोरराजेंच्या रूपात. चला तर मग जाणून घेऊया 1 वर्ष 11 महिने इतक्या दिवसांच्या यशस्वी, लोकोपयोगी, लोकाभिमुख कार्याची अंमलबजावणी करणाऱ्या या राजा माणसाची कथा, किशोरराजे निंबाळकर.
राजमान्य राजेश्री किशोर राजे निंबाळकर. सामान्य माणसाचं दुःख ज्याला बोचतं तोच संवेदनशील असतो. असा असामान्य माणूस आम्ही आपल्यात अनुभवला आहे.
माझे त्यांचे संबंध पहिल्या दिवसापासून आले. वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाल्या, भेटी झाल्या, वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही भेटत राहिलो, बोलत राहिलो. तर ह्या सगळ्या प्रवासामध्ये एक अष्टपैलू व्यक्तिमत्व मला त्यांच्यात दिसून आलं. काम करायचं ठरवलं तर ते जातीनं लक्ष घालून ते काम करायचे. काही वेळा तर असं उलटंही व्हायचं, उलटं झाल्याचं दिसूनही आलं की काम तुमचं आणि फॉलोअप निंबाळकर साहेब करताय, वेगळंच चित्र होतं. म्हणजे त्यांना जे काय काम करायचं होतं किंवा नागरिकांना जे काही काम त्यांच्याकडनं अपेक्षित होतं ते त्यांनी त्यांचं पूर्ण जीव ओतून केलं असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि त्यांनी जळगाव शहर आणि जिल्ह्यासाठी जे काही केलं आहे, ज्या काही वेगवेगळ्या नवीन योजना आणायचा प्रयत्न केला आहे, जुने प्रलंबित प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला आहे, त्याबद्दल मी त्यांचा जळगावकर म्हणून, जळगाव जिल्ह्याचा एक नागरिक म्हणून त्यांना माझ्या हृदयापासून त्यांचे आभार व्यक्त करतो.
कर्तव्यात देव शोधणारा आणि आपल्या पदाचा वापर करून केलेल्या लोकोपयोगी कार्यानं अनेकांचं दैवत किशोर राजे तुम्ही झालात.
आतापर्यंत अनेक कलेक्टर आणि SP अशा मंडळींशी परिचय झाला होता, त्यांच्या संपर्कातही आलो होतो, पण हे राजे निंबाळकर काही वेगळंच राजेपण घेऊन जळगावमध्ये आले होते हे त्यानिमित्ताने पहिल्यांदा लक्षात आलं. आणि मग हळूहळू जसे जसे आम्ही त्यांच्याजवळ गेलो, त्यांच्या कामाचा उरक, त्यांचा ॲप्रोच, त्यांची बेसिकली मूळतः न्यायिक वृत्ती हे बघून आम्ही अधिकच त्यांच्या प्रेमात पडलो.
मैं थोड़ी देर पहले सर से बात किया और मैंने सर को कहा, सर आपको ये 2-2.25 साल में यहाँ से विदाई नहीं लेनी थी. तो सर ने कहा, वक्त का तकाजा है, शायद मेरी ज़रूरत कहीं और होगी. ये भी एक कितना बड़प्पन है कि मेरी ज़रूरत कहीं और है और मुझे उसे पूरा करना है. ये सोच भी इंसान की कितनी बड़ी है. मैं कभी कभी सोचता हूँ कि इंसान को कुदरत ने जब बनाया तो कितने गुण डाले होंगे, और राजे सर को देखने के बाद ये बात तो तय हो गई कि भगवान ने जितने भी गुण डाले सब उनमें डाले.
जळगाव जिल्ह्यात तुम्ही जिल्हाधिकारी म्हणून रुजू झालात आणि जनतेचे सेवक होऊन अहोरात्र मेहनत घेऊन यंत्रणा हलवलीत, न्याय दिलात आणि पाहता पाहता जनतेच्या मनाच्या सिंहासनावर विराजमानही झालात.
तळागाळातला माणूस असो का सोबतचा माणूस असो का कोणी असो, माणसाला माणसाची किंमत देणारा माणूस असं एकदम जवळून बघायला मिळालं.
जे रंजलेले गांजलेले लोक आहेत ज्यांचं पुनर्वसन करणं अत्यावश्यक आहे आणि वेळोवेळी शेतकऱ्यांना जी मदत दिली जाते दुष्काळात, गारपीटमध्ये किंवा इतर ठिकाणी, ही सर्व मदत जी आहे ती मदत व पुनर्वसन खात्याकडून देण्यात येते आणि अशा खात्याच्या सचिवपदी त्यांची नियुक्ती झाली आहे. त्यामुळे मी देवाचे आभारच मानतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर मदत मिळेल.
चांगल्या विकासाच्या दृष्टीने आहे. आम्हाला नेहमीच त्यांचे अविरतपणे एक अधिकारी म्हणून नाही, वरिष्ठ अधिकारी म्हणून नाही, परंतु एक वरिष्ठ भाऊ, त्याचप्रमाणे वरिष्ठ मार्गदर्शक आणि आमच्याच आयुष्यामध्ये आमचं जीवन फुलवणारा असा हा श्रेष्ठा धेष्टा आणि ध्येयवेड आणि प्रेम करणारा असा एक आम्हाला अधिकारी लाभला.
भारतात हजारो राजे झालेत, पण जनतेच्या मनाच्या सिंहासनावर फक्त तीनच राजे विराजमान झालेत. छत्रपती शिवरायांची सामान्यजन कुळवाडींप्रती निष्ठा, शाहू महाराजांचा सामाजिक सुधारणेचा आधुनिक विचार आणि सयाजीरावांची जनतेप्रती निष्ठा, आधुनिक दृष्टी राजे आपल्या राज्यकारभारात दिसून येते. कारण आम्ही पाहिलंय आपल्याला रंजलेल्या गांजलेल्या वयोवृद्ध माणसांचा आधार होताना.
असे अधिकारी फार क्वचित असतात, लाखोत एक असा माणूस असतो.
साहेब जरी राजे होते पण सर्वसामान्यांसाठी ते अतिशय हक्काचे आणि जवळचे वाटणारं व्यक्तिमत्व होतं.
लोकांमध्ये मिसळणारा लोकाभिमुख अधिकारी हा जळगाव जिल्ह्यामध्ये फार बऱ्याच वर्षानंतर आपल्याला लाभलेलं होतं.
सर्वसामान्यांच्या हृदयापर्यंत आदरयुक्त जिव्हाळा निर्माण करणारा हा अधिकारी, ह्या अधिकाऱ्याची आज बदली झालेली आहे. त्यांना मी भावी त्यांच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो.
तुम्ही कार्यालयात बसणारे दूरचे कलेक्टर कधीच वाटला नाहीत. तुमच्या मनाची, घराची आणि कार्यालयाची दारं जनतेसाठी सदैव उघडी होती. म्हणूनच तक्रारदारांचे प्रश्न तुम्ही तातडीनं सोडवीत होतात. लोकशाही दिन तुम्ही वास्तवात आणलात. जागेवर प्रश्न सोडवत भ्रष्ट, बेशिस्त, निद्रिस्त आणि कामचुकारांना वठणीवर आणलं. सत्तेचा लाभ राजे तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवलात.
त्यांचं राजेपण म्हणजे काही ते काही आपल्या जुन्या राजे परंपरेतलं नाही. मनाने राजा, कामाने राजा, लोकांसाठी झोकून देणारा राजा, या अर्थाने किशोर राजे निंबाळकर सर राजे आहेत. आणि राजे, तुम्ही आमच्या मनावर राज्य करताय हे लक्षात ठेवा. तुम्ही जाताय आमच्यातनं, पण आम्ही तुम्हाला विसरणार नाही. तुमचं गारूड, तुमचे राजेपणाचं गारूड आमच्या सामान्य माणसांच्या मनावर कायम राहील सर.
मला असं वाटतं की कलेक्टर साहेबांसारख्या व्यक्ती या अतिशय दुर्मिळ आहेत आणि म्हणून आपण त्यांच्याशी चांगले संबंध निर्माण केले पाहिजे.
अस्वच्छ जळगाव स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला. वर्षानुवर्षापासूनचे भूसंपादनाचे प्रश्न सोडवलेत. लाल फितीतून कारभार बाहेर काढत जनकल्याण हेच माझं ध्येय असा विचार आपण प्रत्यक्ष जगलात.
एक जिल्हाधिकारी इतक्या चांगल्या तऱ्हेनं समाजामध्ये जाऊन इतकं चांगलं काम करू शकतो हे मला अगदी अभावाने पाहायला मिळालं.
निंबाळकर साहेब हे कागदपत्रांमध्ये परफेक्ट, स्वभावात परफेक्ट, माणुसकीमध्ये परफेक्ट आणि हे सगळं करत असताना कला, संस्कृती, सामाजिक कार्य यातही रमणारं व्यक्तिमत्व आहे.
कदम कदम पर तारे उतर आएंगे, कदम कदम पर तारे उतर आएंगे, तेरे नसीब में सितारे उतर आएंगे, तेरे नसीब में सितारे उतर आएंगे. और सहारा बन के निकल बेसहारों का, सहारा बन के निकल बेसहारों का, तेरी मदद को खुद फरिश्ते उतर आएंगे, खुद फरिश्ते उतर आएंगे, खुद फरिश्ते उतर आएंगे.
आपल्यामुळे जळगावची रेड क्रॉस सोसायटी महाराष्ट्रातली अग्रगण्य संस्था बनली. आपल्याच कार्यकाळात रेड क्रॉस सोसायटीला दिव्यांग प्रेरणा पुरस्कारानं सन्मानितही करण्यात आलंय.
समाजाच्या आरोग्याच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने रक्तपेढीला मॉडेल ब्लड बँक बनवण्याकरता जे जे काही शक्य असेल ते ते तुम्ही बिनधास्त करा, मी तुमच्या पाठीशी आहे. खरं म्हणजे त्यांनी दिलेला सुखद धक्का रेडक्रॉसला रक्तपेढीला संजीवनी देणारा ठरला.
शिवाय सामाजिक क्षेत्रातही ते कुठेही गरीब असो, श्रीमंत असो, प्रत्येकाला त्यांनी एक आपलं करून घेतलं होतं. प्रत्येकांसोबत ते त्यांच्या प्रत्येकाच्या सुखदुःखात त्यांचं सहभागी राहत असत.
राजे, आपण दिव्यांग मुलीचे पालकत्व आजही निभावत आहात. आपली सजग दृष्टी, कल्पकता, उभारी देणारा खंबीर आश्वासक पाठीवरचा हात, हाच आम्हाला आधार वाटतो, अभिमान वाटतो.
सरांची कार्यपद्धती, काम करण्याची पद्धती याचा आम्हाला हळूहळू आकलन होत गेलं. सर हे अत्यंत वक्तशीर होते. सर अत्यंत वक्तशीर म्हणजे 10ला म्हणजे 10ला ऑफिसला येणं, रात्री उशिरापर्यंत काम करणं, कुठलीही बैठक ही वेळेत सुरू करणं हे सरांचं वैशिष्ट्य होतं.
म्हणजे आम्ही त्यांना विचारलं होतं की सर, आपल्या या उत्साहाचा सिक्रेट काय, याचं गुपित काय? म्हणजे तुम्ही रात्री 11 वाजेपर्यंत 12 वाजेपर्यंत काम करता आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेला त्याच उत्साहाने काम करता. तर त्यावेळेस साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं, एन्जॉय the work, काम तुम्ही एन्जॉय करा, म्हणजे तुम्हाला त्याचा थकवा येणार नाही.
गरिबांविषयी किंवा श्रीमंताविषयी, आमदार महोदय असो, मंत्री महोदय असो, सर्वांविषयी त्यांचं साधा शिपाई असो, ड्रायव्हर असो, त्यांच्याविषयी इतकं ट्रीटमेंट त्यांचं इतकं भारी होतं की कोणालाच असं त्यांनी समजलं नाही की बाबा तू वेगळा आहेस. पूर्ण फॅमिली मेंबर्स सारखे त्यांनी वागणूक दिली.
तरी साहेब स्वतः कलेक्टर होऊन, हे कलेक्टर नसून हे जनसामान्याचे व्यक्तिमत्व आहे. साहेब सगळ्यांना सारखे धरूनच चालतात.
म्हणजे जे समाजाने दुर्लक्षित केलेल्या ज्या महिला आहेत त्या महिलांकडे सुद्धा त्यांनी जो ॲज अ अधिकारी म्हणून म्हणा किंवा एक स्नेहभावनेतून म्हणा, असं त्यांनी जे काही सपोर्ट केलेला आहे. कारण आपण 2 वर्षापासून बघतो आहोत, सरांनी वेगवेगळ्या गोष्टींना, वेगवेगळ्या घटकातल्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एवढं प्रेम कदाचित कुठल्या अधिकाऱ्याला मिळालं असेल जे पहिल्यांदा आपल्याला निंबाळकरांच्या बाबतीत बघायला मिळत आहे. आजही ज्यावेळेला त्यांचा निरोप समारंभ ज्यावेळेला झाला त्यावेळेला अक्षरशः अनेक लोक त्यांच्या पाया पडताना आपल्याला बघायला मिळाला, भेटीसाठी त्यांना पुष्पगुच्छ देताना बघायला मिळालं. हे याचं कारण जर म्हटलं तर जनतेमध्ये जो विश्वास त्यांनी निर्माण केला होता आणि या विश्वासाचं हे प्रतीक होतं असंच आपल्याला यावेळेला सांगता येईल.
राजे, आपल्या निस्वार्थ आणि जनसेवेच्या कार्याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत.